Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या स्वामी सूत्र चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजचा जो विषय आहे ना तो गुरुवार संबंधी आहे. कारण गुरुवार म्हटलं तर सगळ्या स्वामी भक्तांचा आवडतीचा दिवस, पण तरीही गुरुवार संबंधी आपण बऱ्याचदा ऐकत असतो. मग आज काय नवीन? तर हे बघा, उद्याचा जो गुरुवार आहे तो ह्या नवीन वर्षातला पहिला गुरुवार आहे आणि नक्कीच हा नवीन वर्षातील पहिला जो गुरुवार आहे तो आपल्याला काही गोष्टी फॉलो करून तो पार पाडायचा आहे. फक्त हाच गुरुवार नव्हे तर इथून पुढे येणारा प्रत्येक गुरुवार तुम्ही म्हणजे ह्या वर्षभरामध्ये प्रत्येक गुरुवारी त्या गोष्टींचं अनुकरण करून बघा, त्या गोष्टी तुम्ही स्वतः करून बघा आणि मग वर्षभरामध्ये जे तुम्हाला बदल दिसणार आहे ते तुमच्यासमोर असणार आहे. याचं कारण सांगते की मी तुम्हाला असं म्हणणार नाही की तुम्ही उद्या गुरुवार आहे मग तुम्ही उद्या करा आणि मग शुक्रवारी चमत्कार बघा किंवा पुढच्या आठ दिवसात चमत्कार बघा, कारण असं होऊ शकत नाही. कुठल्याही गोष्टीला सातत्य लागत असतं, संयम लागत असतो आणि मेन म्हणजे विश्वास लागत असतो. त्यामुळे या ज्या काही पुढच्या गोष्टी सांगणार आहे त्या तुम्हाला वर्षभर फॉलो करायच्या आहे. आता वर्षभर म्हटलं तर तुम्हाला वाटेल बापरे खूप मोठा कालावधी सांगितला, पण अवघड काहीही नाही, फक्त गुरुवारी करायचं आहे. कारण हा गुरु गुरुवार म्हटलं तर आपल्या गुरूंचा वार असतो आणि फक्त गुरुवारी ही कामं करायची आहे किंवा ह्या सेवा करायच्या आहे. आता कामं म्हटलं तरीही आपलं रोजचं दैनंदिन काम आणि हे काम वेगळं का तर नाही, जे दैनंदिन तुमचं काम आहे त्याच कामामध्ये याचा समावेश करायचा आहे. आता हे जे काही कामं सांगणार आहे ती सगळीच करावी का, तर हो, तुम्हाला जेवढं जमणार आहे तेवढं पुरेपूर करण्याचा प्रयत्न करा. पण अगदी सगळं शक्य नाही झालं तरीही घाबरू नका. जे काही कराल, जे जमणार आहे ते करण्याचा प्रयत्न करा, पण मनापासून करण्याचा प्रयत्न करा आणि सातत्याने करा, एवढंच या ठिकाणी सांगणं आहे. कारण कुठलीही गोष्ट सातत्याशिवाय पूर्ण होत नाही, असं कधीच होत नाही. तुम्हाला कोणी कितीही सांगू द्या की आज केलं आणि उद्या तुम्हाला वेगवेगळे बदल दिसून येतील, असं होणार नाही. कुठल्याही गोष्टीसाठी थोडंसं सातत्य गरजेचंच आहे, त्यामुळे ही गोष्ट पहिले तुम्ही लक्षात घ्या. आता वर्षभरामध्ये आपल्याला भरपूर गुरुचं बळ मिळणार आहे आणि हे गुरुचं बळ आपल्या पाठीशी कायमस्वरूपी राहणार आहे, त्यामुळे ह्या गोष्टी नक्कीच आपण करू शकतो. तर कुठली कामं करायची आहे, कुठल्या सेवा करायच्या आहे हे सविस्तर आपण जाणून घेणार आहोत. तर चला मग सुरुवात करूया. सकाळपासून सांगते, आपण उठल्यापासून आपल्याला काय काय करायचं आहे ते जाणून घेऊया. तर बघा, गुरुवारच्या दिवशी आवर्जून अंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकायची आहे. आता जे रोज व्हिडिओ बघणारे आहे त्यांना हे वाक्य थोडंसं कंटाळवाणं वाटू शकतं, साहजिक आहे, समजू शकते, रोज रोज ते ऐकून आपल्याला कंटाळा येतो. पण नवीन सेवेकरी जोडले जातात, त्यामुळे त्यांच्यासाठी या गोष्टी सांगणं गरजेचं असतं. किंवा जे जुने सेवेकरी आहे त्यांच्या देखील कळत न कळत ह्या गोष्टी लक्षात राहत नाही, त्यामुळे आठवण करून देते. तर बघा, अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला हळद आवर्जून टाकायची आहे. आता अंघोळ झाल्यानंतर आपल्याला गोमूत्र मिश्रित, गोमूत्र आणि हळद हे असं एकत्रित आपल्याला थोडंसं पाणी तयार करून घ्यायचं आहे आणि हे जे पाणी आहे हे आपल्याला संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. आता गोमूत्र नसेल तुमच्याकडे, गोमूत्र असायलाच हवं, दहा रुपयाला छोटीशी बॉटल मिळते, पण अगदीच वेळेवर नसेल तर मग तुम्ही ग गुलाबजल घ्या, नाही तर मग आपलं साधं पाणी घेतलं तरीही चालेल. त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि हे पाणी आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. हे काम आपल्याला सकाळी सकाळी करायचं आहे.
आता त्यानंतर यायचं आहे आपल्या प्रवेशद्वारावर, मुख्य दरवाजावर. आता आपण जेव्हा मुख्य दरवाजा उघडतो ना तेव्हा रोज आपल्याला एक काम करायचं असतं. जेव्हा कधी तुम्ही दरवाजा उघडता, आता असं काही ठराविक वेळ नाही, पण जेव्हा तुमचा मुख्य दरवाजा उघडता तेव्हा उंबरठ्यावर आपल्याला थोडंसं पाणी शिंपडायचं असतं, जेणेकरून जेणेकरून रात्रभरात जी नकारात्मकता येऊन बसते ती तिथल्या तिथे माघारी जाईल असं म्हटलं जातं. आता गुरुवारच्या दिवशी आपल्याला काय करायचं, हे जे आपण पाणी बनवलं ना, गोमूत्र किंवा मग गुलाबजल किंवा हळद, हे जे मिश्रण बनवलं ना तेच घ्यायचं आहे आणि ते थोडंसं आपल्या उंबरठ्यावर शिंपडायचं आहे. आता हे काम करून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला मुख्य दरवाजावरच अजून एक काम करायचं, ते कुठलं तर आपला जो दरवाजा आहे त्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपनही असंच करतात, गोमूत्र घेतात, त्यामध्ये थोडीशी हळद टाकतात आणि हे आपल्या उंबरठ्यावर आपल्याला जसं आपण सारवतो ना घर तशा पद्धतीने सारवायचं आहे एक प्रकारे. अशा पद्धतीने हळदीचं लेपन करा. आता अगदीच तुम्हाला खूप घाई आहे, हळदीचं लेपन करायला वेळच नाही, मग काय करायचं, कमीत कमी दोन हळदीच्या रेषा ओढायला इतका तर वेळ तुम्हाला मिळेल ना, तर तेवढ्या दोन रेषा का होईना पण तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजावर ओढायच्या आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. आता उंबरठा झाला, आता यायचं आपल्या मुख्य दरवाजावर. दरवाजावर देखील आपल्याला हळदीने शुभ लाभ लिहायचा आहे, स्वस्तिक काढायचं आहे. आता हे स्वस्तिक काढताना तुम्ही त्यामध्ये थोडंसं तूपही घालू शकतात किंवा हळदी कुंकू कुंकू एकत्र करून शुभ लाभ लिहिलं तरीही चालेल. अशा पद्धतीने आपल्याला मुख्य दरवाजाची ही कामं करून घ्यायची आहे. आता आता यायचं आहे आपल्या घरामध्ये. आता घरामध्ये आल्यानंतर एक काम आवर्जून करायचं सकाळी लवकर बरं का, ते काय तर सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. हे बघा, आता सूर्याला अर्घ्य जर तुम्ही लगेच अंघोळ झाल्या झाल्या देत असाल तर तुम्ही ते आधी ते करून घ्या, नंतर ही बाकीची कामं सांगितली ती करा. क्रम बदलू शकतो, असं काही टाईम नाही की तुम्ही अशाच पद्धतीने करा. आता सूर्याला अर्घ्य देताना देखील त्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. रोज अर्घ्य देत असाल तर रोज टाकण्याची गरज नाही, पण गुरुवारच्या दिवशी आवर्जून टाकत जा. अशा पद्धतीने सूर्याला हळदीच्या पाण्याने अर्घ्य द्यायचा आहे. या व्यतिरिक्त तुम्ही हळदी कुंकू दोन्ही टाकू शकतात, फुल असेल तर फुल टाकू शकतात, अक्षता टाकू शकतात. फक्त जेव्हा आपण सूर्याला अर्घ्य देतो ना तेव्हा ते पाणी आपण काय करतो, डायरेक्ट असं खाली ओततो. आता समजा आपण वरती बिल्डिंगमध्ये राहतो, असं वरून पाणी टाकलं तर कोण खाली कोणाच्याही अंगावर पडू शकतं, किंवा आपण साधं आपलं घर असेल तिथून आपण करत असलो तरीही ते पाणी जमिनीवर पडता कामा नये. काय होतं, आपण तिथून ये जा करतो, मग त्याच्यावर पाय पडतो, मग त्याचा एक प्रकारे अपमान होतो. मग काम करायचं काय, तर जेव्हा आपण अशा पद्धतीने सूर्याला अर्घ्य देतो तेव्हा खाली एक बादली ठेवायची, जेणेकरून ते पाणी आपलं त्या बादलीत पडेल. आता ते बादलीत पडलेलं जे पाणी आहे ते मात्र आपल्याला कुठल्या तरी झाडाला घालून द्यायचं आहे, तुळशीला नाही, कुठल्याही झाडाला तुम्ही ते घालू शकतात. अशा पद्धतीने पाण्याचा वापरही होईल आणि त्या म्हणजे त्या पाण्याचा अपमानही होणार नाही. तर ही एक काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता यायचं आहे आपल्या तुळशीकडे. तुळशीजवळ देखील आपल्याला असंच हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. तूप तूप आणि हळद एकत्र करून केलं तरीही चालेल, नाहीतर मग फक्त हळद आणि पाण्याने काढलं तरीही चालेल. तिथे देखील आपल्याला हे स्वस्तिक अशा पद्धतीने काढायचं आहे. आता तुळशीला जल अर्पण करताना आपल्याला त्या तुळशीला, आता गुरुवार म्हटलं तर आपण दूध मिश्रित पाणी अर्पण करत असतो, थोडंसं दूध घालत असतो तुळशीला आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी. पण गुरुवारच्या दिवशी आवर्जून आपल्याला चिमूटभर हळद देखील तुळशीला अर्पण करायची असते. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे, कारण विष्णू भगवानांना तुळस ही अतिशय प्रिय आहे. त्यामुळे अशा पद्धतीने आपण हळद अर्पण केली तर नक्कीच विष्णू भगवानांची आणि तुळशी मातेची कृपा आपल्यावर होत असते. अशा पद्धतीने तुळशीचा हा एक नियम आपल्याला पाळायचा आहे. त्यानंतर आपण जेव्हा देवाजवळ दिवा लावतो त्या दिव्यामध्ये देखील आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे, हे अजिबात विसरायचं नाही. आता ही झाली आपली सकाळची कामं. आता तुमच्या जवळ कुठे जर केळीचं झाड असेल ना तर आवर्जून तुम्ही केळीच्या झाडाची गुरुवारच्या दिवशी सेवा करत जा. त्या झाडाला देखील हळ हळदीचं पाणी अर्पण करत जा, खूप छान रिझल्ट मिळतात. केळीचं झाड जवळ असेल तर ठीक आहे, नसेल दूर असेल तर आता काही बोलू शकत नाही, पण जवळ असेल तर आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. आता सेवेचा विषय येतो. आता सेवा करण्याच्या अगोदर आपल्याला अजून एक काम करायचं, ते असं की आपल्याला कपाळाला हळदीचा टिळा गुरुवारच्या दिवशी आवर्जून लावायचा आहे. असंही आपण आपल्या कपाळाला टिळा हा लावलाच पाहिजे. टिळा म्हणजे काय, तर तुम्ही हळदी कुंकवाचा लावा, अष्टगंधाचा लावा किंवा चंदनाचा लावा. महिला असेल तर हळदी कुंकू लावा, पण रोज आपल्याकडनं हे लावलं गेलंच पाहिजे. त्यातली त्यात गुरुवार जर म्हटलं ना तर हळदीचा टिपका आपल्या या ठिकाणी कपाळावर लावायचा. दोन भुवया असतात तिथे, इथे मध्यभागी आपल्याला तो टिळा लावायचा असतो. हळदीचा टिळा अशा पद्धतीने जर आपण लावला आणि बाहेर गेलो आपल्या कामासाठी तर नक्कीच आपल्याला कुणाचीही दृष्ट लागत नाही, वाईट नजर लागत नाही किंवा कामामध्ये अडथळे येत नाही. कारण हळद ही आपल्याला जेव्हा नजर लागते ना तेव्हा हळद नजर उतरवण्याचं देखील काम करत असते. तर अशा पद्धतीने तुम्ही हे एक काम देखील आवर्जून करायचं आहे. आता जी कामं करायची आहे ते तुमच्या लक्षात आलं असेल. आता सेवेवर येऊया. सेवा कुठल्या करायच्या? आता सेवेला अंत नाही, सेवा भरपूर आहे, जेवढा केल्या तेवढ्या सेवा कमीच असतात. पण आपण गुरुवार संबंधी बोलूया. आता गुरुवारच्या दिवशी सेवा प्रामुख्याने कुठली केली जाते तर स्वामींच्या अकरा माळा जप केल्या जातात, स्वामीचरित्र सारामृत वाचलं जातं. या व्यतिरिक्त आपल्याला अजून काय करता येईल दर गुरुवारी बरं का, ह्या वर्षभरामध्ये आपल्याला दर गुरुवारी काय करायचं आहे तर हे बघा, स्वामी चरित्र सारामृतचा एक पाठ दर गुरुवारी आम आपल्याकडून झालाच पाहिजे, अकरा माळा जप झाल्याच पाहिजे. पण अकरा माळा जप करणं शक्य नसेल वेळेअभावी तर तुम्ही कमीत कमी तीन माळा का होईना करा. आता स्वामी चरित्र सारामृतही वाचायला तुमच्याकडे वेळ नाही तर कमीत कमी आपल्या नित्यसेवेमध्ये गुरुचरित्र अवतरणिका आणि स्वामी चरित्र अवतरणिका हे दोनही दिलेलं आहे. ते अगदी थोडंसं आहे, दोन पानांचं आहे, ते वाचायला फक्त पाच ते सात मिनिट लागतात, तेही तुम्ही वाचू शकतात. याला पर्याय वेळ असेल तर ते, नाही तर मग हे करा. आता त्यानंतर यायचं आहे आपल्या गुरुचरित्रच्या काही महत्त्वाच्या अध्यायांकडे. आता ते कुठले अध्याय आहे तर नववा अध्याय आहे, चौदावा अध्याय आहे आणि अठरावा अध्याय आहे. आता चौदावा आणि अठरावा अध्याय जो आहे ना तो कुठेतरी आपल्या स्वार्थासाठी आपण वाचतो. आता स्वार्थासाठी म्हणजे कसं म्हणता येईल बघा, चौदावा अध्याय वाचण्याचं कारण काय असतं की अचानक आपल्यावर काही संकट येतं, जसं की अपघात होणं किंवा मग वारंवार आपल्याला काहीतरी होत असतं. आपण म्हणतो ना की बापरे माझ्याच नशिबात असं का होतं, सर सतत मला संकटांना सामोरं जावं लागतं. जर अशी संकट आपल्या आयुष्यात येऊ नये असं वाटत असेल तर चौदावा अध्याय वाचावा आणि आर्थिक अडचणी सुटण्यासाठी अठरावा अध्याय वाचला जातो. आता इथे थोडासा आपला स्वार्थ येतो, पण नववा अध्याय असा आहे की त्याने आपल्यावर गुरुची कृपा होत असते. त्यामुळे जर तुम्हाला दुसरे अध्याय वाचणं शक्य होत नसेल तरीही गुरुवारी तुम्ही आवर्जून नववा अध्याय वाचण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. गुरुची कृपा होण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. आता हे झालं गुरुचरित्राचं. आता अजून काय करता येईल सेवा, तर तुम्हाला विष्णू सहस्रनामाचं दर गुरुवारी वाचन करायचं आहे. छोटंसंच पुस्तक येतं, एकदा वाचायला सुरुवात केली ना तर खूप सोपे शब्द आहे, वाचायलाही पट म्हणजे पटापट होतं, एकदा सवय लागली की वाचता येतं पटापट. तर हे वाचायला देखील अगदी वीस मिनिट लागतात, मग ते तुम्ही दिवसभरामध्ये कधीही वाचू शकतात, पण वाचायचं आवर्जून दर गुरुवारीच करायचं आहे. रोज रोज करा असं अजिबात नाही, पण दर गुरुवारी पुरेपूर करण्याचा प्रयत्न करा. त्याने होतं काय की व्यवसायासंबंधी अडचणी दूर होण्यास मदत होते, त्यासोबतच आपली आर्थिक अडचण सुटण्यास देखील मदत होत असते. तसंच आपल्याकडून जी दिवसभरामध्ये छोट्या मोठ्या चुका होत असतात ना, अर्थात काही आपण जाणून बुजून करतो, जाणून बुजून केलेल्या चुकांना माफी नाही, परंतु कळत न कळत जर काही चुका होत असतील, कुणाचं मन दुखावलं जात असेल तर निश्चितच विष्णू सहस्रनाम वाचल्यामुळे त्या चुकांना आपल्याला माफी मिळत असते. अशा पद्धतीने विष्णू सहस्रनाम देखील आपल्याला वाचायचं आहे. त्यानंतर जर करण्यासारखं काय आहे गुरुवारी, तर दर गुरुवारी जे किंवा मग जेव्हा तुम्हाला शक्य होणार आहे तेव्हा गुरुवारच्या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाच्या वस्तूंचं दान करून बघा. आता पिवळ्या रंगाच्या वस्तू पदार्थ म्हणजे काय, गूळ, चण्याची डाळ अशा पद्धतीचे पिवळ्या रंगाचे पदार्थ तुम्ही जे ज्याला गरज आहे त्याला तुम्ही दान करून बघा, निश्चितच तुम्हाला खूप छान रिझल्ट बघायला मिळेल. आता प्रत्येक गुरुवारी करा असं अजिबात नाही, तुम्हाला शक्य होईल, कारण प्रत्येकाची आर्थिक परिस्थितीवर अवलंबून असतं. यथाशक्ती जसं तुम्हाला जमणार आहे तसं दान करण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. या व्यतिरिक्त गुरुवारी एखाद्या गुरुवारी रो दर गुरुवारी शक्य नसेल तर कमीत कमी एखाद्या गुरुवारी का होईना पण आपल्या घरामध्ये आवर्जून पिवळ्या रंगाचा प्रसाद बनवावा. आता बाहेरूनच प्रत्येक वेळेस प्रसाद आणावा का, तर नाही, घरामध्येही आपण बेसन पिठाचे लाडू बनवू शकतो, बर्फी बनवू शकतो. या व्यतिरिक्त अजून आपल्याला जे काही बनवता येणार आहे आपण तेही बनवू शकतो, किंवा मग बाहेरून पिवळ्या रंगाचा प्रसाद आणावा आणि गुरुवारच्या दिवशी आवर्जून अशा पद्धतीचा नैवेद्य दाखवावा, त्याने देखील गुरुग्रह मजबूत होण्यास मदत होत असते. या व्यतिरिक्त अजून काय आहे गुरुवारच्या दिवशी, गुरुवार म्हटलं तर गुरुग्रहाचा वार असतो आणि ह्या गुरुग्रहाची कृपा आपल्यावर होण्यासाठी अजून एक छोटासा मंत्र सांगत आहे, तो आपल्याला एक माळ जप, आता एक माळ जप नसेल शक्य तर कमीत कमी एकवीस वेळेस किंवा अकरा वेळेस का होईना पण आपल्याला म्हणायचंच आहे. मंत्र सांगते ओम बृहस्पते नमः, एवढाच मंत्र आहे. फक्त आपल्याला कमीत कमी अकरा किंवा एकवीस किंवा एकशे आठ म्हणजे एक माळ जप जसं शक्य होणार आहे तसं करण्याचा पुरेपूर प्रयत्न करा, पण दर गुरुवारी करत जा. नक्कीच ह्या गोष्टी केल्याने देखील आपला गुरुग्रह मजबूत होत असतो. या व्यतिरिक्त आपण कधी विष्णू, तुमच्या इथे विष्णूचं मंदिर असेल किंवा स्वामींचं तर असतंच, तर त्या ठिकाणी आपण जर पिवळ्या रंगाचे वस्त्र किंवा मग पिवळ्या रंगाची डाळ, गूळ ह्या गोष्टी जर अर्पण केल्या तर निश्चितच तो त्याने सुद्धा आपल्याला खूप सकारात्मक असे बदल दिसून येतात. तर स्वामी भक्त हो, गुरुवारी करण्यासारख्या ज्या ज्या गोष्टी होत्या त्या त्या पुरेपूर सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तरीही ह्या सगळ्याच करणं शक्य नसेल तरीही जेवढा तुम्हाला करणं शक्य होणार आहे तेवढा करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच वर्षभरामध्ये तुम्हाला बदल दिसून येणार आहे, त्यासाठी थोडीशी वाट बघावी लागणार आहे, परंतु प्रत्येक गोष्ट ही संयमानेच मिळत असते. त्यामुळे विश्वास ठेवा, सातत्य ठेवा आणि जो काही अनुभव आहे तो तुम्हाला मिळणारच आहे. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. शंका असतील तर त्याही विचारा. तसंच स्वामी सूत्र चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सोबत आपलं स्वामी सूत्र व्लॉग हे देखील एक चॅनल आहे, त्या चॅनलला देखील अवश्य भेट द्या. पुन्हा भेटूया, धन्यवाद.